तात्या कस काय असं अचानक झालं घ्या पाणी घ्या तुम्ही पा, काय पाया वगैरे सूज वगैरे आली काय मग ती आधी पासूनच येत होती पण आम्हाला वाटलेला चकलं चमकलं असेल आम्ही लक्षच दिलं नाही सांगितलंच नाही काय दुखत म्हणून दुखत आहे दुखा पंधरा दिवस झालं आणि आता मला काल परदेश कारण की आ दुखायला लागलं दुखायला लागलं म्हणून कळायला लागलं मग इवळायला लागलं काय दुखाय पोट दुखायचं का हा मला वाटलं मुतखडा असेल हा मला भी बोल कारण ह्या अंगव ते अंगव करायचं मला वाटलं मुतखडा असेल त्यांना म्हणलं मग तसा काही त्रास होता का नाही पहिलाच त्रास होत होता लय पण ते सांगतच नव्हते आम्हाला मग आता कसं आम्ही तरी कसं वाळ बरं बरं मी आता काय हॉस्पिटलला मी तिकडे असतो मी या डॉक्टरला म्हणलं मी रिपोर्ट बघतो इ दोन बरोबर आहे आईला दोन्ही किडण्या फेल म्हणले आता काय ह्याच्यात असं दाखवतं आहे की साईला असं नव्हतं तुम्हाला डॉक्टरांनी म्हणलं मानले तर कळालं ना मग अदो आपल्याला तरी काय कळणार आहे तुम्ही डायलिशिसवर सगळं त्याच्यावरच काय बा पोरांनी कसं करायचं या किडण्यांचं असं आतापर्यंत सगळं घरातल्यांनीच हे करावं लागतं डायलिसिस केलं बरं वाटतंय बरं का हां नंतर नंतर दिवस भरत आले की परत होतो घरातल्यांच्या आता काय बघ आता सांगितलं हे दोन किडनी एका किडनीवर जमन घरातलेच दुसरे भेटले असते डोनर पण आता ते आणायचे तरी कुठून तुला काय अडचण किडनी द्यायला एका किडनीवर जपतं कवर राहील होत असली मे असतं मग मी द्याल तयार तुझं आम्हाला बी पुढे लेकरं बाळ आहेत काय हायका नाय आमचं किती आयुष्य जायचंय अजून आणि लगेच किडनी द्यायला तयार तुम्ही बी झालात अग पण काय असलं तरी बाप माझा दुसऱ्याची नाही जमत तस सांगितलंय तस पण मुलांना द्यायची यांनी केलंय कोणासाठी हा यांनी किती कष्टाने युवा केलंय काय माहित नाही का आम्हाला बहिणी बहिणीचा संसार वाढलाय आता तुमचा संसार वडीत येत आणि आता त्यांच्या अशा अडचणीच्या काळात तुम्ही जर हे करायला लागले तुम्हाला काय माहित काय काय केलंय त्यांनी त्यांच्या हौशी मौशी राहिलेत का नाही होते त्यांनी काय वेगळं जाग वेगळं केलं काय लय पोरांना त्यांचं त्यांचं आयुष्य पडलंय पुढं नको आता तुम्ही किती मन मारले आम्हाला माहिती ना पोराला एका किंडीवर राहील ना ते मी तीच सांगते ही जगाच्या आखरीत नाही केलं त्यांनी खुशी आई बापा करते खुशी मला तू एक सांग समजा तुझ्या आईची तर अशी परिस्थिती झाली असते आईची किंवा बापाची आणि तुझी जर मेच झाली असती तू अशीच म्हणली असते का नाही द्यायची माझा बाप मरून किंवा माझा आई मरून म्हणली असते का गं नाही शानपणा दाखव नाही तर माझी टाकवा बहिणीची किडनी टाका त्याला तुम्हाला साखर आहे तुमची कशी जमन द्या बहिणी जर त्यांच्याच पल्ल्याकरांनी असं केलं म्हणले कसं जमायचं बरं हा त्यांची त्यांची लेकील काय लेकीच काय म्हणणं आहे बावाच सगळं याच्यासाठी प्रॉपर्टी काय त्यांना दिलेली का कुठं कोणाला कोणाला दिलेली का तुम्ही बघा ना यांना काय त्यांना एकट्यांना जन्म दिला काय पुरी नाही का दिला त्यांनी तिचा संसार झालाय आहे तिचा नावराय तिथे ती ठरविते ना पण आता बाप बापाला कोण सांभाळत बापाची प्रॉपर्टी कोणापाशी तुम्ही खाताय ना त्यांचं हे बघा बा तुमचा आता घरगुती निर्णय आहे सांगणं काम आहे जाऊ दे मग हां तू उगा नको त्यांना कोर्ड टाकू जाऊ काय व्हायचं आहे होईल माझे आणि करते माझ्यासाठी दवाखाना तेवढंच ले झालं बाबा ज्याला त्याला जगण्याचा अधिकारी जगला असतं मग आता काय बाबा काय झालं तुम्हाला का तुम्ही बाबा बोला ना नायचे हो त्यांचं इतकं दुखतं आहे त्यांच्या दोन्ही किडण्या फेल सांगितल्यात काय आणि आताच मी हॉस्पिटलवरून रिपोर्ट पाठवले त्यांना हो। किडण्या फेल सांगितलेल्या आहेत त्यांच्या आणि त्याला म्हणतोय मी दे म्हणून घरातल्याची किडनी जमते म्हणून तर तो अजिबातच नाही म्हणतोय आहे या लगेच बोलायला लागलं नाही जमणार म्हणलं ना तुम्हाला एकदा काय रे दादा लहानपणापासून बाबांनी आपल्याला वाढवलं हे केलं हे दिवस बघण्यासाठी वाढवलं का त्यांनी काय रे दादा बायकोच ऐकून तू बाबांना किडनी द्यायला नाही म्हणतो लाज वाटते का तुला लाज वाटली पाहिजे तुला खर तर ऐका लागते ना, ना। रक्ताच लागतं मी पण मी पण यांची मुलगीच आहे ना मग माझी नाही ना किडनी ना बघा यांची काय हरकत नसेल तर बघा का, काही कसं बोलते तू काही काय बाबा तुमची मुलगीच आहे ना मी अगं पण तू आता परकेची झाली ते बघा बुवा घरची लक्ष्मी जरी असली तरी ती तुमच्या घरची लेक आहे आणि काय हरकत आहे तिने किडनी दिली तुम्हाला तर एका किडनी पण राहत मग तेच त्यांना सांगत होतो पण यांनी लय मला आता काही आणि बोलाव का नाही हरकत असणार आहे का माझे हो का हो। जर वडील असते तुमच्या जागी तुम्ही हेच केलं असत ना बाबा मी तयार आहे किडनी द्यायला तुम्ही आता जास्त काही प्रश्न विचारू नका बर बघा मग मी तसं तसं असेल ना मी पुढे फोन करतो तुमची काय अडचण नाही ना माझी काहीच अडचण नाही ठीक आहे घ्या काहीतरी आणि मी काय म्हणतो पाहुणे जर काही ऑपरेशनला खर्चाला काही मदत लागत असेल तर काहीच संकोच न करता मला सांगा चालेल ती सगळी मदत करेल चालेल चालेल घ्या काळजी घ्या मी पुढे बघतो हा बघितलं तायडी आपण कायम म्हणत आलो पोरगी पारख्याच धनी पण माझी पोरगी कामाला आली बघा आज मग आपलं ते आपलंच असतं पण आता आपल्याला ना बहिणीला भेसा द्यायचा आणि लेकीला भेसा द्यायचा माझ oh, नाही ही हि हिस्सा म्हणजे कारला हिस्सा कसला हिस्सा तुम्हाला हे बघा वहिनी मी तुमचं फक्त मन बघत होते कळलं का मला काही हिस्सा बिस्सा नकोय तसं मला काही कशाची कमी नाहीये मला फक्त माझा बाप सुखरूप पाहिजे त्याला धडधाक बघायचंय मला आणि तसही माझ्या माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम आहे माझ्या बाबावरती त्यांना काही झालं ना तर मी नाही सहन करू शकत हे बघा नेवणे साहेब सगळ्यात आधी त्यांचं ऑपरेशन होतं ऑपरेशन झालं म्हणजे त्यांना जरा बरं तरी वाटत आणि सासरे बुवा मी पण तुमच्या लवकासारखंच आहे ना ऑपरेशन झालं की बिंदास्त माझ्या घरी या माझ्या घरी चांगलं दोन चार महिने राहा चांगलं बरे व्हा शेवटी कसं आहे मुलापेक्षा लेखच जास्त आपल्या आईवडिलांना जीव लावते आणि मी बघत आले आजवर तुम्हाला कोण जीव लावतोय आम्हाला काय कुठल्या पैशाची किंवा कुठल्या हिश्याची आम्हाला काही अपेक्षा नाही आहे आम्हाला फक्त तुम्ही सुखरूप राहावं तुम्ही आनंदात राहावं तुमचं वय झालं आहे तुम्ही, तुम्ही शेवटचे दिवस सुखानं का ना आता सुखानं जगावं एवढीच आमची अपेक्षा आहे बाबा चला आता तुम्हाला ना दवाखान्यात ऍडमिट करते मी आणि हा असतो तडे काय हायला असतं मी मला पाय तसोदर तू करायला पाहिजे होतं तू काय केलं नाही ऐकलं बायकोचं बायकोच तात्याला वाटलं तू मी म्हणलो होतो म्हणून ऐकायला तयार नाही मी तरी करणार बघितलं बायकोनुसार डोळे वाटायला केलं खाली मान गेली तुझी आणि तू काय करणार होता रे बापासाठी आणि तू ग काय डबे बेबे द्यायची काही गरज नाहीये सगळं मी करण माझ्या बापाचं नाही डबे देईन ना मी डबे द्यायला कुठे नाही म्हणते मी बरोबर आहे ना काही गरज नाही डबे बेबे द्यायची सगळं मी करायला खंबीर आहे मानसी हे बघ तू काय आता वाद घालत बसू नको काय वाद घालण्याची वेळ नाहीये त्यांचं ऑपरेशन करून त्यांना नीट करणं महत्वाचं कशाला कोणाच्या नादी आता डबा देईन म्हणते हिच्यासाठी त्याला वाटतं सगळंच त्यांनी केलं हिसा घेत्या म्हणून डबा देईन म्हणते ती तशी बरी देईन म्हणते दा। दा। ना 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 बर पहिले बाबा ना बाबांना ना जाऊन नाही इम्पॉर्टंट बरं चालते मी तिला कपडे भरायला होतो माझी तुम्ही या उर गाडी घेऊन बरं बरं चला गाडी थोडा पडतो मी सर